आज माँ साहेब मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांचा 29वा स्मृतिदिन आहे आणि आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची सावली आणि शिवसैनिकांची सावली अशा प्रकारे काम करणाऱ्या माँसाहेबांच्या प्रेरणेतून अनेक उपयोगी अशा स्वरूपाचे निर्णय झालेले आहेत. अनेक उद्यानांना, अनेक चांगल्या प्रकारच्या वास्तूंना माँसाहेबांचं नाव आहे, अनेक हॉस्पिटल्स माँसाहेबांच्या नावाने आहेत. परंतु स्वर्गीय माँ साहेब मीनाताई ठाकरे मातृत्व गौरव योजना अशी आम्ही अनेक वेळेला राबवलेली आहे आणि त्याच्यामध्ये ज्या नुकत्याच प्रसूत झालेल्या माता असतात त्यांना छोट्या बाळांसाठी म्हणून लागणाऱ्या वस्तू, ज्याला आपण बाळंतविडा म्हणतो, तशा प्रकारचं देणं हे एक गोरगरीब स्त्रियांना उपयोगी गोष्ट आहे. आता तर अनेक योजना सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जाहीर केलेल्या आहेत आणि त्या अंमलात पण आणल्या जात आहेत. महायुतीला परत एकदा जनतेने आपल्याला त्यांची पसंतीची मोहर उमटवावी ही आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि त्याच वेळेला माँ साहेब मीनाताई ठाकरे यांच्या नावाने अशी एखादी मातृत्व गौरव योजना सुद्धा पुढील काळात सुरू करावी असा आमचा संकल्प आहे. त्याचबरोबर पुण्यातलं हे बाळासाहेब भवन जे आहे त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आज आम्ही इथे माँसाहेबांना 29व्या स्मृतिदिनाच्या निमित्त पुष्पहार अर्पण केलेला आहे. त्याचबरोबर पुणे शहरामध्ये माँसाहेबांचा कुठेही पुतळा नाही आहे, त्यामुळे आम्हाला ठाकरे कुटुंबाने जर का परवानगी दिली तर बाळासाहेब भवनमध्ये आम्ही माँ साहेब मीनाताई ठाकरे यांचा पुतळा उभा करू.